पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं,
अकोले तालुक्यातील उंचखडक खुर्द गावातील ठाकरवाडीतील पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत असल्यानं गावातील महिलांनी आज ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा काढत आपला राग व्यक्त केला. पाणी मिळत नसल्यानं गावकरी पाणीपट्टी व घरपट्टी भरणार नसल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली. गावातील ही स्थिती आहे. गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ असलेली पाईपलाईन देखील पूर्णतः लीक असून अनेक दिवसांपासून मुख्य रस्त्यावर पाणी येत आहे. एकीकडे ठाकरवस्ती असलेल्या मोठ्या लोकसंख्येचा भागाला पाणी मिळत नाही, तर दुसरीकडे पिण्याचे पाणी मुख्य रस्त्यावर जात आहे. यामुळे महिला वर्ग आक्रमक झाला असून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतला टाळे ठोकणार असल्याचं महिलांनी म्हटलंय.
वर्षातून फक्त 4 महिने आम्हाला पाणी येते, त्याच्यातले बाकीचे महिने पाणी येत नाही. आणि पानपट्ट्या भरल्या नाही तर दर दिवस गरके मारिते. मग आम्ही पानपट्ट्या भरायच्या कशा? आमच्या नळाला जर पाणीच नसल्यामुळे आम्ही पानपट्ट्या भरणार कसे?
किती दिवसातून पाणी येतं?
पानपट्ट्या नाही नाही पानपट्ट्यांना जरा दम नाही काढती. मग पाणी आहे का नाही नळाला हा प्रश्न कोणाचा आहे? हे कोण पाहिजे?
पाणी सोडलं तरी 11 11:30 पुढून सोडतात.
बायांना शेताला जायचा टाइम आणि यांचा पाणी यायचा टाइम राहतो. ते बी आलं तर कमी प्रेशर नाही, थोडं थोडं सोडणार, असं पाणी सोडित.
किती दिवसातून पाणी येतं?
ग्रामपंचायत झोपेल का जागी?
साधारण किती दिवसातून पाणी येतं?
आता कंटिन्यू 2 महिने झाले तसं पाणी नाही आमच्या नळांना. कंटिन्यू 2 महिन्यापासून पाणी नाही. आम्ही इकडून इकडं पाणी हांडे घेऊन फिरवतोय. घरच्या मोटरी चालू करायच्या पावसा पाण्याचं, वारं आहे, वावदान आहे, विजा चमकाते. आम्ही एवढ्या पावसात जाऊन मोटरी चालू करतोय.
घरचं पाणी भरायचं तर हे पाणी कशाला आहे मग?
आम्ही पानपट्ट्या फुकट भरतो का? हा?
आता तुमची मागणी काय?
आता पाणी
पाणी आलं पाहिजे.
नाही तर ग्रामपंचायतीला टाळे ठोकल्याशिवाय आम्ही इथून ढळणार नाही.
ग्रामपंचायत टाळ पहिलेच ठोकेल.
अजून दुसरं लावणार आम्ही, अजून दुसरं लावणार.
दुसरा लावणार.
आणि मेन लाईनीचं नळ आहे ना, ते पण बंद झालं.
आणि अख्खे इथून तिथूनचे नळ सगळे बंद झाले पाहिजे, तरच वाडीला पाणी येईल, नाही तर पाणी येणार नाही.
पाणी नाही. पानपट्ट्यांना 5 मिनिटं सुद्धा दम काढती नाही.
हा, वर्षातून फक्त 6-7 महिने पाणी नाही, 4 महिने पाणी येतं. आम्ही काय करायचं, कुठं जायचं नेमकी? हे सोडायचं, कामाला जायचं काय मग पाणी येतंय. कोण पाणी भरीन? ज्याच्या घरी कोणी नाही त्यांनी काय करायचं?
एक मुद्दा असा आहे, आमच्या तिथे येर बाहेर काहीच नाही.
हा, आम्हाला जवळ पाण्याची सोय नाहीये, जवळ पाण्याची सोय नाही, आम्हाला काय करायचं?
नाही बरं का, आम्हाला येत आमच्या आसपास कुठे येत नाही, तेव्हा आम्हाला पाण्याची सोयच नाही.
पाणी आलं तरी कधी येतं, आलं तर गडूळ गटारीचं पाणी 50 वेळा पाजलंय आम्हाला ह्यांनी. गडूळ पाणी पाजी द्या आणि मग कोणी तपासाय यायला असलं का काय काय 2-2 दिवस टाक्यात होत्या, तसे 12-12 महिने टाक्यात होती नाही. हा.
ग्रामपंचायत कर्मचारी काय करतात मग?
काय करतात त्यांना माहिती नाही. तोंड दाखवती नाही, बोल बोलून देत नाही आम्हाला.
तेच ना, गावरान.
एक एक बाई बोला ती प्रत्येक बाई काय एका ठिकाणी वळावेल राहते का पण ज्याच्या त्याच्या घरी राहते.
तर दळ आलाय, गुडघा गुडघा दळ साचलाय, नळाला पाणी आला का सगळा गढूळ पाणी येत बाहेर.
पियाजोग नाही राहत.
जोग राहत नाही.
याच्यात किडे काय
आणि इकडचे मेन लाईनी नळात याच्यामुळे आम्हाला चांगली विहिरीचं पाणीच येत नाही.
ग्रामपंचायत कर्मचारी काय करतात मग?
काय माहिती मग त्या झोपला का काय, त्या झोपेला असा त्यांना काही गरज नाही.
नाही आदिवासींची. आम्ही आदिवासी.
किती दिवसापासून पाणी नाही येत?
तर वर्ष झालंय पाणी येत नाही.
पाणी आलं, दोन हांडे आलं का तीन हांडे आले का झालं.
2 महिने काय आमच्या टाकीलाच वर्षच झालाय पूर्ण.
पानपट्टी आले का मग एखाद महिनाभर पाणी सोडते फक्त क्लिअर, तिकडून पुढे पाणी नाही का काय नाही येत फार.
पाण्यावाल्यानी त्या आरसाच्या मोटर चालू करणार, काय ती मोटर जळली, काय ती सायपन फुटली, काय ती वायर जळली.
काय ती वायर जळली.
मग काय असं दोन्ही विहिरीची जळती काय
त्या काय फुकट पाणी सोडता का? आम्ही फुकट पाणी पितो का त्यांचा?
इकडे खाली तर रस्त्याला पाणी चालू आहे कंटिन्यू.
मग रस्त्यात पाणी चालू आहे, त्या गावावर आदिवासी आहे.
आदिवासींना काहीच नाही.
2-2 किलोमीटर वरून पाणी लागत नाही म्हणा.
गावात आहे का कधी पाणी? गावात वाटा
आम्हाला उगाच तो भाऊसाहेब बाई मेटगेन जातो, पाणी देतो ते पानपट्ट्यानं आम्ही भावचे मेटगेल देणार आम्ही वर्षी ग्रामपंचायती वाल्याला नाही देणार.
पानपट्टी तुम्ही वेळेवर भरता ग्रामपंचायतची?
नाही, दिवाळीच्या आधी
पानपट्टी एक दिवस नाही, आणि हप्ताभर नाही भरलं तर दर दिवस करके मारते, महिना महिना
तो संदीप कोणी काय ते संदीपला पर दिवाळीच्या आधीच संदीपनी सध्या येणार, दिवाळीच्या आधीच पानपट्ट्या घेतात. सरपंच तर अजून आलाच नाही.
त्यांनी नको का कधी कधी निदान वाडीला गरका मारायला नको का? काय चाललंय काय नाही. आणि टाक्याला पाणी सोडलं.
ते टाकीचं पार कुत्री पडून मारतील, सगळी लोक वाडीतली मरून जातील, फक्त गावातली जगतील.
लोकांनी चौकशी करायला पाहिजे ना, वाडीच्या लोकांना पाणी आहे की नाही याची चौकशी कोण करणार? ग्रामपंचायतचे लोक कशासाठी आहेत? याच्यासाठी ना. फक्त मतदान आलं का मग गरिबांचं येते घे. गरिबांना कधी न्याय भेटणार? आम्ही आज हंडे घेऊन इथं ग्रामपंचायत मध्ये उभे राहिलो, आमचे काम टाकून आम्ही इथं उभे राहिलो कशासाठी? आम्हाला पाणी येत नाही म्हणून आमचा हा प्रश्न सुटलाच पाहिजे.
आणि या मेन लाईनीचे नळ पार बंद झालेच पाहिजे, एक नळ दिसला नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला
ग्रामपंचायतीला बंद केले पाहिजे.
पाहिजे आम्हाला पाणी आलं
मेन लाईनीला नळच नसले पाहिजे.
टाक्या हा गिरवा धुतल्या पण आठवड्यातून एकदा धुवा, महिन्यातून एकदा धुवा, पण धुवा ना. आज येऊन पहा सरपंचाला म्हणा, पाण्याला जंतू पडले, टाकीनी कचरा किती आहे, टाकीला कधी कुलूप नाही, कधी त्या टाक्यांना स्वच्छता नाही. हे पाहायचं कोणी? ग्रामपंचायतच्या लोकांनी नाही पाहायचं, मग कोण पाहणार आहे हे? हा? सरपंच आणि ग्रामपंचायत कोण? हा? आम्ही त्यांना निवडून कशासाठी दिलंय? आमची स्वच्छता झाली पाहिजे ना, पाण्याची स्वच्छता नाही.
त्यांना खुर्च्या बसायला भेटला तरी.
आम्ही काम टाकून इथं उभे राहिलो.
300 रुपये.
आम्हाला आज 300 रुपये रोज आहे. आमचा 2 किलोमीटर पाणी, आम्ही 2-2 किलोमीटर वरून पाणी आणि आम्हाला पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे. आम्ही उडवाउडीचे उत्तर दिले, लवकर भरा. हा तर मग आम्हाला पाणी आहे का नाही हा प्रश्न कोण विचारेन आम्हाला? हा, या चुका कोणाच्या आहे? कर्मचारी झोपेले का ग्रामपंचायतीतले? मी स्वतः फोन नसता करेल तर आज बोलले नसते मी.
त्या दिवशी आम्ही दोघी सासू नाही तुम्हाला फोन केला होता, केलता का नाही? हा? काय काय काय
तीन वेळा सांगितलं होतं मी ग्रामपंचायत बोलले होते मी.
काय म्हणले? टाक्या भरून राहिले, टाक्या भरून राहिले, अर्धा तासाने पाणी येणार आहे. कुठे गेला अर्धा तास? 2 महिने झाले, अर्धा तास कुठे गेला? हा? अर्धा तास पाणी सोडणार
नाही साहेब, टाक्या तपासा या जाग्यावर कधी दररोज टाक्या धुते मग.
आणि एक दुसरा प्रश्न, ज्यावेळेस आमच्या नळाच्या याच्यात हे कचरा गुंतला होता त्यावेळेस आम्ही स्वतः ते बूथ काढलं होतं, आमच्या तिथंच बूथ आहे, त्याच्यातून अक्षरशः गुटख्याच्या पुढे निघाते नाही हो. अहो बारकाले पोरं टाकीत जाऊन मुतात, ते पाणी आम्हाला पाहिजे ते ना हो तुम्ही. हा?
ग्रामपंचायत भेटती नाही का तुम्हाला?
यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना महिलांना आश्वासक उत्तर देण्यास असमर्थ ठरल्याचं चित्र दिसून आलं. येत्या 2च दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करणार असल्याचं ग्रामपंचायतच्या पदाधिकारी यांनी सांगितलं आहे. मात्र 2 दिवसात पाणी न आल्यास ग्रामस्थांच्या उद्रेकाला सामोरं जावं लागेल असा इशारा महिला वर्गानं दिलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.